रोज रोज भाजीला काय बनवायचं आणि तोंडी लावायला जेवणासोबत काय बनवायचं, तर उत्तम पर्याय काय केले, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा ताजे ताजे ना टोमॅटो घेतलेत आणि हे ना टोमॅटो अर्धा किलो आहेत आणि हे टोमॅटो काही विकत आणलेले नाही आहेत मी, तर हे ना टोमॅटो माझ्या मिनी बागेतलेच आहेत. म्हणजे मी बाहेर प्रत्येक वेळेला तुम्हाला व्ह्यू दाखवत असते माझ्या मिनी बागेचा. आता आपल्याला काय करायचंय, याचा वरचा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि याचे ना असे कट मारून घ्यायचे असे. तर असे सगळे टोमॅटो आहे ना मी कापून घेतलेले आहेत आणि बघू शकताय. आणि यामध्ये ना बघा आपण मी जेव्हा माझ्या मिनी बागेमध्ये टोमॅटो लावलेले असतात ना, तर कोणतंही खत किंवा फवारणी काही केलेलं नाहीये, फक्त नैसर्गिकरित्या हे टोमॅटो मी प्रत्येक वेळेस उगवत असते किंवा माझ्या मिनी बागेत मी करत असते. कोणतीही फवारणी किंवा कोणतेही खत कीटकनाशक अजिबात वापरत नाही मी. तर आता याची ना खूप छान चटपटीत रेसिपी बघायची आपल्याला. आता इथं ना पॅन ठेवलाय आणि या पॅनवर आहे ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. आणि ताज्या ताज्या टोमॅटोची ना कोणतीही रेसिपी म्हणा तर छान लागते चवीला. आणि इथं टिकण्यासाठी व्यवस्थित राहण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे मी, तर त्या त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यामुळे ना गावरान टोमॅटो आहेत ना त्याची चटपटीत चटणी तुम्हाला अगदी व्यवस्थित राहील आणि टिकेल सुद्धा छान, खायला सुद्धा चटपटीत. आणि उन्हाळ्यामध्ये कसं होतं, भाजी नसली की काहीतरी वेगळं चटपटीत तोंडी लावायला असलं ना तर जेवणाची मजा काय वेगळी होती. आता ना यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची, अगदी फास्ट गॅस करणार नाहीये. लो टू मीडियमवर आहे ना एक साइड भाजून घ्यायची आणि परत दुसरी साइड आपल्याला अशी भाजून घ्यायची. अशी अलट पलट करून या टोमॅटो छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला. आता चेक करूया, टोमॅटो ना चांगला शिजला पाहिजे बघा, आणि याचं जे पाणी आहे ना त्यामध्ये चांगला शिजला पाहिजे. तर दुसरी साइड आहे ना भाजताना गॅसची फ्लेम तेवढी हाय करायची आपल्याला, म्हणजे काय होतं जे पाणी निघालंय ना ते सुद्धा आटलं जातं, मुरलं जातं यामध्ये आणि साल आहे ना चांगली भाजली सुद्धा जाते. तर बघा काय काय साल आहे ना सुटायला सुरुवात झालेली आहे आणि हे काय वाफेचं पाणी होतं. आता दुसरी साईड सुद्धा चांगली भाजून घेऊया.
टोमॅटो ना असे थोडेसे दाबून दाबून शिजवून घ्यायचे. आणि गावठी टोमॅटो असतात ना तर बघा ते थोडेसे आंबटसर असतात. आणि हा गावठी टोमॅटो घेतला तर बघा त्याची साल आहे ना आपोआप अशी सेपरेट होते. तर जो साधा टोमॅटो असतो ना तर त्याची साल बघा आपोआप अशी सेपरेट होत जाते. काढून घेते. ते बघा ही साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं हा चिमटा घेतला, या चिमट्याने ना बघा ही अशी साल सगळी काढून घ्यायची. तर टोमॅटो ना चांगला शिजला असेल तर याची साल चांगली निघते. जर नाही शिजला तर थोडासा उलट पलट करून टोमॅटो शिजवून घ्यायचा, पण साल याची काढायची नाही तर मग काय होतं दाताखाली येते साल. आणि दातामध्ये साल आली ना तर मग ती चटणी खायला किंवा ती कोणताही त्याचा टोमॅटोचा पदार्थ खायला मजा येत नाही. त्याची साल सगळी मी काढून घेते अशी. आणि छान असा खमंग खरपूस हाय फ्लेमवर आता मी भाजते बरं का, नाही तर काही जणांना प्रश्न पडेल की गॅसची फ्लेम लो केली की हाय केली होती. साल सगळीच काढून घेतली मी. आणि ना बघू शकता टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता हा टोमॅटो आहे ना आपल्याला तर बघा थोडासा असा हलकासा मॅश करून घ्यायचा यामध्ये. आणि टोमॅटो जसा बघा मऊ थंड होतो ना तसा तो मऊ पडतो. आता ही कढई आपल्याला ठेवायची साईडला आणि पुढे काय करायचं ते बघूया. आता ना इथे एक तडका पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलंय मी. तेल हलकसं गरम झालं पाहिजे. आता यामध्ये ना ह्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. अख्ख्याच लसणाच्या पाकळ्या घातल्यात मी, कट केलेला नाहीये किंवा ठेचून सुद्धा घेतलेला नाहीये. आणि असा लसूण भाजून घेतला ना त्याचा खमंगपणा आहे ना चटणीमध्ये चांगला उतरतो. तर बघा टोम लसूण आहे ना तो हलकासा लालसर घ्यायचा झालाय, अगदीच लालसर करायचा नाहीये. हा गरमागरम तडका आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. आता इथं खलबत्त्याचा हा ओरवंटा घेतलाय मी आणि याने ना नुसतं आपल्याला असं मॅश करून घ्यायचंय. बघा टोमॅटो नाही थंड झाला ना की चांगला मऊ होतो आणि असा चांगला मॅश करून घ्यायचा. याने काय होतं तडक्याचा सुगंध याला चांगला लागतो. असं आहे ना मिक्स करून घेतले. आणि गावाला आहे ना काय म्हणतात की आहे ना आपण जसं हिरवी मिरची आहे ना गावाकडे बघा ठेचा करायचं झालं तर हिरवी मिरची जी असते ना ती तव्यातच भाजून घेतात आणि तव्यातच असं बारीक करून घेतात. आणि हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे हिरव्या कांद्याची पात.
यामध्येच कांदा घालायचा आहे. तर कच्चाच कांदा घेतलाय बघा मी इथं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. एकदम चटपटीत अशी ही चटणी तयार होते आपली. आता यामध्ये ना काही बेसिक मसाले घालणार आहे आपण. तर मी इथं बघा कांद्याची पात घातली, तर तुम्ही ना यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. आपला हा टोमॅटोचा ठेचा म्हणू शकता, टोमॅटोची चटणी म्हणू शकता, तयार झाली. आता यामध्ये काही बेसिक मसाले पहिल्यांदा घालून घेऊया. आता तडका पॅन ठेवला, यामध्ये ना तेल घालून घेऊया. तर अर्धा पळी तेल घातलेलं आहे मी. आता इथं ना तेल गरम करून घेतलंय आपण आहे ना, गॅस मी बंद करणार आहे आणि यामध्ये घालणार आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आपल्याला. यामध्येच जिरं घालायचंय, थो अगदी थोडंसं घातलंय, तसंच थोडंसं हिंग घालायचंय. तर बघा हिंग सुद्धा अगदी थोडंसं घातले. तर स्पायसी होण्यासाठी ना इथं चटणी घातली लाल तिखट. यावर घालायचा गरम गरम तडका. यामध्ये ना काळं मीठ घालून घेणार आहे मी, चव छान लागते काळ्या मिठाने अगदी चटपटीत होण्यासाठी. गरमागरम तडका घातला ना तर टिकते चांगली म्हणून. आणि फ्रीजमध्ये ना तुम्ही आरामात दोन ते तीन दिवस ठेवू शकता. बाहेर सुद्धा राहते, पण बाहेर ठेवली तर ही राहणारच नाही, कारण लगेच संपून जाते. आणि ही आपली चटणी टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे इथं. यावर आहे ना कोथिंबीर घालूया. अगदी चटपटीत थोडासा आंबट तिखट असं दोन्ही कॉम्बिनेशन मिळून आलेला ठेचा तयार सर्व करण्यासाठी. चटणी आणि आपला हात ठेचा तयार. खूप चटपटीत लागते. आणि जर आहे ना भाजीला काय नसेल उन्हाळ्यात तर असा ठेचा करून बघा.